हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज सॅटर्डे आहे आणि जरा लेट उठणं झालं, त्यामुळे नाश्ता न करता आम्ही आता ॲपल खातोय आणि आज लंचही लवकर बनणार आहे, कारण आज मला डीमार्टला जायचं आहे. संक्रांत आली आहे आणि संक्रांतीसाठी काही सामान, वाणाचं सामान प्लस आणखी काही गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी डीमार्टला जाऊन येणार आहे, कारण डीमार्टमध्ये यावेळी बरेच असे ऑप्शन्स येतात, त्यामुळे ब्रेकफास्ट बनवला नाही, लवकरच लंच करून डीमार्टला जायचा प्लॅन आहे. तर आजचा बेत आहे डाळ बाटी. बाटी अवनमध्ये बनते आहे आणि खूप छान बनते अवनमधली बाटी. तर आज डाळीला तडका मी कसा देते हे तुमच्याशी शेअर करते. थोडंसं तेल घेतले, तेलामध्ये हिंग आणि मिरच्या घातल्या आहेत, त्यानंतर थोडंसं जिरं, बारीक कापलेला कांदा घातला आहे आणि ब्राऊन होईस्तोवर तो छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट तीही परतून घ्यायची आणि त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो, त्यात मीठ घालायचं आणि झाकण ठेवून छान तो शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो शिजलाय, त्यानंतर मसाले घालायचे, स्पायसेस. तर मी अगदी कमी मसाले घालते, हळद, तिखट, जिरा पावडर आणि गरम मसाला, बस. या व्यतिरिक्त काहीच एक्स्ट्रा मसाले घालायचे नाही आहेत. यामध्येच जी डाळ बाटीची डाळ आहे ती एकदम परफेक्ट बनते. तर मसाले घातले, थोडे परतून घेतले आणि नेहमी मी डाळ बनवताना मिक्स डाळ बनवते. तुम्हाला मिक्स डाळ आवडत नसेल तर साधीही बनवू शकता. आत्ता डाळ खूप घट्ट आहे, पण त्यात भरपूर असं पाणी घातलं आहे आणि जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. त्यानंतर वरूनही मी तडका देणार आहे. तर तडक्यासाठी मी तूप गरम करून घेतलं, त्यात परत हिंग घातला, मिरची घातली, राई घातली आणि सगळ्यात शेवटी थोडंसं तिखट घातलं. खूप जास्त तिखट बनणार नाही आहे. आत्ता मी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरला आहे, कारण तडक्याच्या वेळी मी नॉर्मल रेड चिली पावडर वापरलं होतं. आणि हा गरम गरम तडका गरम गरम डाळीवर टाकायचा, म्हणजे छान असा एक लाल कलर येतो आणि तेलाची किंवा मग तुपाची परत दिसते. लंच आमचा रेडी आहे, मस्त सुगंध आला आहे आणि याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे. बाटीची रेसिपी स्पेशली वरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी बाटी. तर चला मग आता आम्ही आमचा लंच एन्जॉय करतो आणि त्यानंतर भेटूया.
चला.
दे दे.
दे आता, दे तिला फूल दे.
क्रिशाला दे. दे बेटा, फूल दे. हा.
दे.
तू तिला दे, तू तिला दे.
तिला ते पण पाहिजे. आणि बघू दे कशी करते रे. माग तिला फुल दे म्हणा, माझं फुल. कुठे पळशील म्हणा, कुठे पळशील, हा कुठे पळशील? ती बघ पळाली.
फुल आणायला.
फुल आण एक, फुल आण ऋत्विकासाठी, फुल आण एक,
फुल आण, एक फुल आणून दे हिला, बाळाला आणून दे जा.
एक फुल आणून दे ऋत्विकाला. तिथे नाहीये, तिथे नाहीये, ते बघ तिकडे, हे बघ. तुझी गेली ती फुल घेऊन. आता ताणून अशी डाळबाटी खाल्ली आणि त्यानंतर अश्विनला झोप आली. डीमार्टला जाणं झालं नाही, संध्याकाळच्या वेळीच जावं लागेल. आणि तोपर्यंत गार्डनमध्ये छान ऊन घ्यायला या दोघीजणी आल्या होत्या, तर मीही त्यांच्यासोबत खेळायला आले. सॅटर्डे आहे, लगेच 2 दिवसांनी संक्रांतीचे प्रोग्राम चालू होणार आहेत, म्हणजे हळदी कुंकाचे, आणि त्यासाठी सगळ्यांना वाण घ्यायचं आहे. तर आजची डीमार्टची सगळ्यात जास्त गर्दी ती होती वाणासाठी आणि भरपूर असे वाण अवेलेबल असतात डीमार्टला. तर मला हे कुल्लड आवडले, ते अगदी 20 रुपयाला होते, छान वाटत होते. पण कुल्लड काय एकच काय द्यायचा म्हणून आता सगळं बघते. त्यानंतर हे असे काचेचे कपही होते, तर 20 ते 50 60 रुपयापर्यंत जितके तुम्हाला पाहिजेत तितके क्वालिटीज आता मुद्दाम मिळतातच, एरवी मिळणार नाही, पण आता संक्रांतीच्या वेळी मिळते. मला हे आवडलेले, पण एकीला दिला तर मग एकच राहतो, असा सेट असला तर तो बरा वाटतो. तर हा जर कमी किमतीचा पाहिजे असेल तर 20 रुपयाला खूप छान आहे. त्यानंतर असे कॉफी मग किंवा काचेचे चहाचे कप 30 रुपयाला, 20 रुपयाला, 40 रुपयाला छान क्वालिटी मिळते. पण तो एक सिंगलच आपल्याजवळ राहतो जर कोणी दिला तर, म्हणून म्हटलं की चला ठीक आहे, असा काहीतरी आयटम घ्यायचा जो सिंगलही चांगला दिसतो आणि द्यायलाही चांगला वाटेल. तर हेही ऑप्शन म्हणजे बऱ्यापैकी चांगले होते. त्यानंतर हे एक प्लास्टिक बॉलच आहे, पण त्याचं प्लास्टिक जरासं वेगळं होतं, हेवी होतं, हेही मला आवडलं. 39 रुपीजचं आहे. 2 कलर याच्यामध्ये आहे, व्हाईट आणि ब्लॅक, दोन्ही कलर अगदी मस्त आहे. तर पहिले सगळं बघून घेते आणि त्यानंतर मग मी डिसाईड करेल की मला काय घ्यायचं आहे आणि मला किती जणांसाठी घ्यायचं आहे हेही मला पहिलं बघावं लागेल. तर अशा छोट्या छोट्या बरण्या, प्लास्टिकच्या डब्यांमध्येही बरेचसे ऑप्शन्स होते, सेटमध्येही घेता आले असते, पण प्लास्टिक तेवढं कोणी आता प्रिफर करत नाही सिंगल डब्बा द्यायला. झालंच तर काचेच्या छोट्या छोट्या बरण्या येतात, त्या सिंगलही चांगल्या वाटतात आणि मटेरियलही चांगलं असते त्याचं, आणि त्याही आजकाल 30 रुपयाला 40 रुपयाला मिळून जातात. तर जी सगळी बायकांची गर्दी आहे ती सगळी वाण घ्यायसाठी आहे आणि बरंचसं वाण अवेलेबल होतं. तर कमी किमतीचं म्हणजे 20 रुपयाला, 10 रुपयाला मला एकही गोष्ट मिळाली नाही. आणि ठीक आहे, आजकाल सगळेजण चांगलेच देतात. तर या अशा काचेच्या बरण्या त्याही चांगल्या वाटतात मला. काचेच्या बॉटलही आवडल्या.
एक 39 रुपीजला होती आणि एक 29 रुपीजला आहे. ती मला आवडलेली, पण असं होतं की काचेची जर एक बॉटल दिली तर त्यात ठेवायचं काय? पाणी मीही स्वतः घेऊन जात नाही बाहेर जाताना आणि मला वाटतं की दुसऱ्यांनीही ती न्यायला नाही पाहिजे, कारण त्याचा एक व्हिडिओ मी बघितलेला, कधीतरी नंतर तुमच्याशी शेअर करेल. मग या बॉटलमध्ये ठेवणार तरी काय हा विचार करून मी ही बॉटल स्किप केली, नाही तर मला आवडलेली. 29 रुपीजमध्ये बेस्ट आहे. काही सॉस वगैरे जर घरी बनवून ठेवला तर या बॉटलमध्ये ठेवता येतो, पण ठीक आहे, अजून काय मिळते ते बघते. आणि त्यानंतर मला इथे तेल भरण्यासाठी जे मी सरसोची बॉटल आणते प्लास्टिकची, ती चेंज करून आता मला दुसरी बॉटल करायची आहे ऑइलसाठी. आणि इथे मला मिळाली, पण ती 500 म्हणजे अर्धा लिटरची होती, मला पाहिजे आहे 1 लिटरची, नाहीतर मग मला अशा 2 बॉटल्स घ्याव्या लागतील. तर आत्ता मी घेऊन जाणार नाही आहे, आता स्पेशली माझं लक्ष वाणाकडे आहे. तर ही बॉटल इथे मिळते, पण 1 लिटरचीही मिळते, I know, आता ती अवेलेबल नसेल कदाचित. आणि हे 100 रुपीजला वास आहे. गणपतीच्या वेळी आम्ही गिफ्ट घेऊन गेलेलो, ते यापैकीच वास होते. तर ते बॉटल्समध्येही खूप सारं असं कलेक्शन, म्हणजे बड्डेसाठी रिटर्न गिफ्ट म्हणूनही देता येतं आणि वाणामध्येही देता येतं. ज्यांची लहान मुलं आहेत अशा उपयोगी पडणाऱ्या वस्तू दिल्यात तर त्या चांगल्याही वाटतात आणि समोरच्यालाही उपयोगी पडतात. तर असं पूर्ण स्टॉक आज भरलेला होता डीमार्टचा, सगळे प्लास्टिक, काचेचे बॉटल्स, सगळं सगळं अगदी भरलेलं होतं आणि सगळी जी गर्दी आहे ती त्याचसाठी आहे. ही पण मला एक काचेची बॉटल आहे छोटीशी, ती आवडली, खूप छान क्वालिटीही होती. आणि त्याच्या बाजूची आहे ती जर अशी महाग आहे, 80 रुपये. जर 20 जणांसाठी घ्यायचं असलं तर 80 रुपयांनी थोडंसं महाग होते, तर तेवढं मी घेणार नाही. 40 किंवा 50 रुपये माझं मिनिमम आहे. आणि सोसायटीचंही हळदी कुंकू करायचं आहे कॉमन, त्यासाठीही मी काही वस्तू बघून ठेवल्या आहेत. तर अशी डीमार्टची गर्दी आणि मला जे घ्यायचं होतं सामान ते मी घेतलं आहे. काय घेतलं आहे हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल. आणि घरी आल्यानंतर मीशोवरून ऑर्डर केलेलं ड्रायफ्रूट कटर आलं. खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं. जेव्हाही मला टी टाईम केकची ऑर्डर येते, ड्रायफ्रूट केकची ऑर्डर येते, तेव्हा मला ड्रायफ्रूट कटर इतकं इम्पॉर्टंट वाटतं आणि नेहमी ते राहून जातं. तर हे आलं आहे, 2 पीसेसमध्ये येतं, खाली अशी ब्लेड आहे आणि त्यानंतर त्यात बदाम काजू टाकून आता मी तुमच्यासमोरच ते ट्राय करून दाखवणार आहे. तर 4 ते 5 बदाम असे घातलेत आणि ते जे ग्रीन कलरचं आहे ते फिक्स करावं लागतं आणि त्यानंतर फक्त गोल गोल फिरवायचं आहे. आणि रियांशलाही हे खूप आवडलं, तर तेच मला वाटतं की नेक्स्ट टाईमही तोच मला हे काम करून देईल, कारण अगदी इझी आहे. नाहीतर मला इतकं डिफिकल्ट जातं. मला ती आलू चे चिप्स पाडतो त्यांनी करायचे किंवा मग खलबत्त्यात कुटून घ्यायचे, तर तेवढं चांगलं दिसायचं नाही. यामध्ये अगदी बारीक पीसेस होतात, पतलं पतलं पीसेस होतात काजूचे आणि बदामचेही.
थांब थांब थांब, यातच काढ. हां, आणि काजू टाक आता.
Baby, calm down, calm down.
बस बस, ठीक आहे. नाही लागलं व्यवस्थित. हम्म.
इधर भी दिखा देते हैं।
हम्म. <laughs> बघ, छान बारीक होतं ना, मस्त.
ड्रायफ्रूट कटरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि वाणासाठी मी असे बोल घेतलेले आहे, व्हाईट कलरचे घेतले, काळ्या कलरचे घेतले नाही, पण मला लागलेत स्पेशली, तर मी ब्लॅक कलरचे घेऊन येईल. मला ब्लॅक कलरही आवडला. आणि आता थोडेसे पुसून ठेवते, कारण त्यावर ना थोडीशी धूळ वाटत होती आणि त्याचे लेबल्सही सगळे काढून ठेवते. तर छान मिळालेत असे 1.5 डझन आणलेत मी आणि माझ्यासाठीही 1-2 एक्स्ट्रा आणले आहेत. बघूया उरले तर मी माझ्यासाठी यूज करणार.
तर वाणाचं सामान आणायलाच मी स्पेशली D-Martमध्ये गेले. म्हटलं चला बघणंही होईल आणि आता सोसायटीचंही हळदी कुंकू आहे, तर त्यासाठीही काही आयटम मी बघून ठेवले आहेत आणि माझ्या स्वतःसाठी मला आणायचं होतं, तर स्पेशली त्याच्यासाठीच गेली होती. पण ते तर घेतलंच आणि खूप छान मिळालं. राहिले तर मग मी माझ्यासाठीही यूज करेल किंवा मग आणखी ब्लॅक कलरचेही होते, तेही मला आवडले होते, पण चॉईस अश्विनची होती, व्हाईट कलर छान सोबर दिसतो ब्लॅकपेक्षा, म्हणून व्हाईट घेतले. आणि व्हाईट याच्यावर छान अशी मस्त डिझाईन पण आहे, तर छान आहेत व्हाईट पण. आणि खूप सारी अशी शॉपिंग झाली. तर सगळ्यात आधी हे घेतलं, काय म्हणतात त्याला, डोरमॅट. डोरमॅट आहेत पण तरी एक वर्ष राहिली, 1-1.5 वर्ष झालं की लगेचच ह्या खराब होतात. ॲक्च्युली जे हे मागचं रबर असतं ना ते खराब होतं आणि त्यामुळे मग सगळ्या याचा कचरा पडायला लागतो, म्हणून त्या चेंज कराव्या लागतात. तर ही एक डोरमॅट, आणि मुद्दामच असा कलर घेते कारण खराब होतात खूप धुळीमुळे, त्या सारख्या सारख्या धुवाव्या लागतात आणि मशीनमध्ये मी धुवत नाही, त्या हातानेच धुते, तर खूप मेहनत आहे म्हणून असा कलर घेतला. तर ही एक जी 250 रुपयाला मिळाली. आणि मोठी डोअरमॅट खूप दिवसापासून घ्यायची होती, पण ती इतकी महाग होती ना, पण ह्या छान मिळाल्या. आणि D-Martमध्ये पहिलेपेक्षा आता खरंच खूप चांगले चांगले कपडे आणि खूप छान क्वालिटी मटेरियल मिळायला लागलं. पहिले तेवढे छान कपडे मिळायचे नाही, म्हणजे मिळायचे पण क्वालिटी तेवढी नसायची, पण आता खरंच खूप छान क्वालिटी मिळते.
तर ही मला वाटतं 450 रुपयाला ही मिळाली. आणि त्यानंतर जसं मी बोलले की कपड्यांच्या सेक्शनमध्ये जाऊन बघितलं तर इतके कपडे आवडले ना, पण सगळे कपडे आपण घेऊ शकत नाही. तर त्यामधले मला जे आवडले आणि आता पुढे मला जे कामी येतील तसेच कपडे मी घेतले. जसं आता मी झुंबा स्टार्ट केला आहे तर त्यासाठी मला असा एक छान मस्त पॅन्ट पाहिजे होता. तर नाही, याच्यावर काही असं म्हणजे नाव नाही आहे, पण छान आहे. जो मी आत्ता पॅन्ट घातला आहे हा ब्लू कलरचा, तोही याच पॅटर्नमध्ये आहे आणि हाही पॅन्ट 500 रुपयाला होता, हाही 500लाच मिळाला. पण याची क्वालिटी इतकी मस्त आहे, धुवायला अजिबात त्रास नाही, मळला तरीही, आणि छान आहे म्हणजे फ्लेक्झिबल. आता झुंबा करायला मला उपयोगात पडणारच आणि छान वाटतो. जर असंच मला सेम टू सेम मॅचिंग टॉपही मिळालं असतं तर मी घेतलं असतं, पण टॉप नव्हतं, पण छान मिळाला हा ट्रॅक पॅन्ट. तर मस्त आहे, मला हा आवडला. त्यानंतर अजून काय घेतलेलं मी, येस, मला ॲक्च्युली कॉर्ड सेट घ्यायचा होता, पण कॉर्ड सेटची क्वालिटी तिथे चांगली नव्हती. मग मला एक हा कॉर्ड सेट टाईपच आहे, फक्त याला जॅकेट आहे. तर हे मी आता तुम्हाला ट्राय करूनच दाखवेल, कारण मलाही ट्राय करायचा होता. तिथे ट्रायल रूममध्ये व्यवस्थित ट्राय करता आला नाही, सो मी आता हा ट्राय करून बघते आणि नंतर दाखवते. आणि जोपर्यंत मी माझं काम करत होती तोपर्यंत बाकीच्या सगळ्या वस्तू या अश्विननी घेतल्या आणि शर्ट्सही इतके मस्त मिळाले यावेळी. हे शर्ट्सही 600 रुपीजला आहे, पण मस्त कलर आहे आणि क्वालिटी पण खरंच खूप छान आहे. तर हे एक शर्ट आणि दुसरं, येस, तर असे हे दोन शर्ट्स अश्विनचे. मलाही जर असं मिळालं तर मी असं नक्कीच घेईन. माझ्याकडे आहे एक, पण त्याच्यामध्ये येलो शेड आहे. मला हा आवडला, जर मिळाला मला तर मी असा शेड घेईल. तर हे दोन शर्ट्स आणि अशाच छोट्या मोठ्या इलेक्ट्रॉनिक्सच्या बाकीच्या बारीक सारीक गोष्टी घेतल्यात. त्यानंतर आता हा जो सेट घेतलाय तो कसा दिसतोय घातल्यानंतर, कारण तिथे ना तो 3 त्याच्यामध्ये हे आहेत, 3 पीस आहे तो आणि सगळं कनेक्टेड होतं, त्यामुळे तिथे ट्राय केलं पण ते व्यवस्थित झालं नाही. आता घरी ट्राय करून बघते आणि तुम्हाला दाखवते कसा दिसतो. तर हा सेट मी ट्राय केला आणि कलरही खूप सुंदर दिसतोय, एकदम वॉर्म कलर आहे, व्हाईट आणि पिस्ता कलर आहे, खूप भडक कलर नाही आहे आणि छान वाटतोय. 3 पीस आहे, हे लॉंग श्रग आहे लॉंग श्रग जॅकेट, त्यानंतर हे टॉप आणि खालचा पॅन्ट, तिन्हीही सारखेच कलर आहेत, म्हणजे सेम मॅच आहेत, पण छान वाटतोय. आणि मी अजूनही याचं जे आहे लेबल्स किंवा मग हे एकमेकांना अटॅच आहे ते अजून काढले नाही. म्हटलं ट्राय करते, कारण तिथे व्यवस्थित करायला मिळालं नव्हतं आणि अजूनही मी काढलं नाही, कारण जर रिटर्न करायचं असलं तर मग प्रॉब्लेम होईल. तर पण छान बसला. तसेही अशा कपड्यांची जास्त काही फिटिंग नसते. आणि ही टॉप मी आता आत टाकले, पण हे असं बाहेरही हां तेवढा त्याचा लुक येणार नाही, पण करू शकतो आपण, असंही हे घालू शकतो. आतमध्ये इन केलं तर अजून चांगलं दिसतंय अशापेक्षा. येस, छान वाटतं. असा कलरही माझ्याकडे नव्हता आणि अशा टाईपचे कपडे सध्या ट्रेंडमध्ये आहे. सो म्हटलं चला आपण एक घेऊन बघावं. आणि याची प्राईस 700 रुपये आहे, पण ठीक आहे, कपडाही छान आहे, कॉटन मऊसूत कपडा आहे मस्त, म्हणजे कम्फर्टेबल राहील आणि कुठे लॉंग टाईमसाठीही जरी घालून जायचं असेल तरीही कम्फर्टेबल आहे. तर असं होतं आजचं सॅटर्डेचं रुटीन. सकाळपासून ते आत्तापर्यंत मस्त दिवस गेला आणि जे सामान आणायला म्हणजे जे सामान आणायचं होतं तेही मिळालं आणि त्याचसोबत अशा अजून काही एक्स्ट्रा गोष्टी आल्या ज्या खरंच छान आहेत. तर कशी वाटली आजची शॉपिंग ते मला कमेंट करून सांगा. हा ड्रेस कसा वाटला आणि असे मला वाटतं की जे ट्रेंड्समध्ये कपडे असतात ना ते घ्यायला पाहिजेत आणि सगळ्या प्रकारचे कपडे घालायला पाहिजेत. असं नको की मला हा ड्रेस चांगला दिसणार नाही किंवा मग हा कलर मला सूट होत नाही, हा विचार अजिबात करू नका. जो आपल्याला आवडतो ना की वाटतं, एक मनात वाटतं आपल्याला की नाही मलाही हा घालायचा आहे ड्रेस, पटकन घ्या आणि तो घाला. कारण एकदा का आपण 50शी 40शी ओलांडली की मग माहिती नाही आपण तसा विचार करू की नाही. पण आणि असं अजिबात नाही आहे की 40शी ओलांडली किंवा 50शी ओलांडली तर आपण हा विचार करू शकत नाही. पण जर आत्ताच तुम्ही हा विचार केला नाहीत तर मग वाढत्या वयात तर आपण मग विचारच करणार नाही. त्यापेक्षा मस्त जगा, जे वाटतं ते घाला आणि छान राहा. तर मला तरी आवडला आणि मी प्रत्येक प्रकारचे कपडे घालत असते. जर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल तर मला सगळ्या प्रकारचे कपडे घालायला आवडतात, सगळे कलर आवडतात. असा एकही कलर नाही आहे की माझ्याकडे नाही आहे किंवा मला तो आवडत नाही. आणि कपडे तर मी सगळेच म्हणजे ट्रॅडिशनल साडी सगळ्या प्रकारचे कपडे घालते आणि मला वाटतं की सगळ्यांनी घालायला पाहिजे, छानच दिसतात ते. आपल्याला वाटतं की हे कपडे आपल्यावर सूट होत नाही किंवा मग हे आपल्याला चांगले दिसणार नाही, हा कलर चांगला दिसणार नाही, असं काहीच नसतं. सगळं सगळ्यांना छान दिसतं, फक्त आपण ट्राय करण्याची देरी असते. तर चला मग खूप बोलले. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम करत राहा, असाच सपोर्ट करत राहा. आणि चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत bye bye, good night and take care.